महापालिकेतील बांधकाम परवाना विभागातील सहाय्यक अभियंता झाकीर हुसेन आलाबक्ष नाईकवडी व कनिष्ठ अभियंता श्रीकांत बसन्ना खानापुरे यांना महापालिकेची फसवणूक केल्याप्रकरणी न्यायालयाने 2 दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. त्यामुळे महापालिकेत खळबळ उडाली आहे. जानेवारी 2021 ते डिसेंबर 2022 या दरम्यान वरील दोन्ही आरोपी हे महापालिकेच्या बांधकाम विभागात अधिकारी म्हणून काम पाहत होते. त्या काळात त्यांनी महापालिकेची जाणीवपूर्वक फसवणूक केली. त्यांनी एकूण 56 बांधकाम परवान्यांमध्ये महापालिकेचे सुमारे 2,07,88,035 रुपयांचे नुकसान केल्याचे दिसून आले. या प्रकरणी बांधकाम विभागाचे उपअभियंता बसवराज मठपती यांनी पोलिसात तक्रार दिली होती. दरम्यान मंगळवारी पोलिसांनी नाईकवडी आणि खानापुरे या दोघांना अटक केली आहे.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.